गावी लग्न असतात, मुंबईमध्ये काय नाही. मुंबईमध्ये सकाळ डामडूम, दुपारी टामटूम, रात्री सामसूम, लग्न संपला. पण याच्या पुढे हात जोडून विनंती आहे, स्त्रीभ्रूण हत्या थांबवा. एक मुलगी शिकली, प्रगती झाली. एक मुलगी शिकली, प्रगती झाली. एक मुलगी शिकते तर दोन घरांना प्रकाश देते. समजत नाही ए बाळांनो, फॅमिली प्लॅन 18 ते 22 तुमका हात जोडून लग्न जमला झाला, फॅमिली प्लॅनिंग पैसो व्याजाक लावायचो नाही, एका वर्षात पैसो उभो करायचो. ती गोटीची गाठी, हाटी गोटीची गाठी, हाटी गोटीची गाठी. बैक म्हणता दुसरी, मध्ये काय हळदीची वाटी, मध्ये काय हळदीची वाटी. मग नवरो पहिला पगार ट्रकान बाहेर गावी जायचो. ट्रकातना बाहेर गेले ते आमचे संदीप बुवा त्या ट्रकाच्या टपावरती कच्ची लावून बसायचे. कच्ची कच्ची बँजो पार्टीची, बाकी नाही कसल्या बँजो पार्टी. या गोदांड्यावर ना बोलतो नवरा कुणाचा येतो, या गोदांड्यावर ना बोलतो नवरा कुणाचा येतो. आली लग्न घरात निवास करण्या आव्हान आहे कोणिया. घाट नाही लावलात तर तुम्हाला मोटरसायकल भर उन्हात उभी करावी लागेल. आणि उन्हात मोटरसायकल उभी केलात तर मागची शीट तापतली आणि शीट तापली मागे आयटम बसणार नाही. ती म्हणणार शिवायशी तापली, शिवायशी तापली, शिवायशी तापली. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुण प्रारंभे. विषय नवीन आहे. भारत देशाने चंद्रावरती यान सोडलं आणि ते सक्सेस झालं. त्याच्यावरती मी एक गजर सादर करतोय. जगात नंबर 1 आपला भारत हा ठरला, जगात नंबर 1 आपला भारत हा ठरला. चंद्रावरती या इंडियाने तिरंगा फडकला, चंद्रावरती या इंडियाचा तिरंगा फडकला, चंद्रावरती या इंडियाचा तिरंगा फडकला. चंद्रावरती.
शोधे नवे नवे विज्ञान रे, शोधे नवे नवे विज्ञान रे. हो बघा, शोधे नवे नवे विज्ञान. आज विज्ञान कुठे गेलं बघा. म्हणून बंधूंनो, मुलांना शिकवा. अरे बाळांनो, शिका, मोठे व्हा. आज समाजामध्ये शिकलं पाहिजे, शिकलं पाहिजे समाजामध्ये, कारण शिकलं पाहिजे, शिका, मोठे व्हा. आरक्षणाचा विषय सोडून द्या. आरक्षण नाही होणं. शाळेत बघा, पहिले असताना विचारायचे, मराठ्याच्या पोरांनी हात वर करा, बेंचवर उभे राहून हात वर करायचे. मेलाव ना आता कर्मान, मेलाव कर्मानात आम्ही मराठी. काय नाही बंधू, म्हणून मुलांना, 18 ते 22च्या मुलांना एक हात जोडून विनंती आहे, अरे अशा शिका तुम्ही, 10वी 12वी 15वी कोण नाही तुम्हाला आता विचारणार. BSc B.Ed व्हा, अरे चांगले IT engineer व्हा, आज तुम्हाला पॅकेज मिळेल, आज तुम्हाला पॅकेज मिळेल. म्हणून चांगले मोठे शिका, खूप शिका आणि खूप मोठे व्हा. कारण सध्या कलियुग आहे, कलियुगाचा उलटा पाया, महागाई वाढत चाललेली आहे बंधूंनो. म्हणून सगळ्यांना एक हात जोडून विनंती आहे, महागाई वाढलेली आहे, लग्नाचा खर्च कमी करा, लग्नाचा खर्च कमी करा. हळद बिळद नको, हळद बिळद ही समाजामध्ये आता कोणी नवीन फॅड आणलं काय समजत नाही. आदल्या दिवशी हळद 10-12 किलोची हळद आणणार, पुऱ्या चाळीभर हळद, पुऱ्या गल्लीभर हळद. पण बंधूंनो, रात्री जो हळदीला असतो तो सकाळी लग्नाला नसतो, सकाळी त्याची आंबेळत असता. हवा तर मार करा, त्याचं डोळं उघडं नसता. पण बघा, लग्न म्हणजे साध्या पद्धतीने करा, मुलांच्या नावावरती पैसे ठेवा. आणि मुलीनू, मुली तुमच्या शिकल्या असतील, पगाराचा आकडा आणि मुलीचं शिक्षण ह्याच्यावर जाऊ नका. काळ बदलत चाललेला आहे. मुलगा सुसंस्कृत बघा आणि मुलीचं लग्न करून मोकळे व्हा. कारण समाजामध्ये वावरताना आपल्याला आई वडिलांचा मान ठेवायचा आहे, म्हणून सांगतो बंधूंनो. कारण बघा, आता मुंबईमधलं लग्न, गावी लग्न असतात, मुंबईमध्ये काय नाही. मुंबईमध्ये सकाळ डामडूम, दुपारी टामटूम, रात्री सामसूम, लग्न सोपला. पण गावाला लग्न, मांडव सजला, पताका लागला, सारवण पडलं, वा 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 वा, लग्नच लग्न, भारी वाटतं गावचा. आणि हय कसा कोण कोणाक विचारित नाही, पण गावची लग्न बघा. आज आपण कोकणातली माणसं गावी जाऊन लग्न लावतो, नाही का बुवा? बुवा जरा गप गप करत, गप गप गप. कसलो हिशोब करतात, आंब्याचो की काय? हा? हा? आम्ही पण आहे आहोत ना, आमच्यावर पण लक्ष द्या. तर लग्न आज माझ्या ह्या परममित्र या ठिकाणी अमित तानावडे बुवा आलेले आहेत, धन्यवाद. मनसेचे धडाडीचे कार्यकर्ते आहेत, भजन संपवून या ठिकाणी आले आहेत बुवा. लग्न बघा, गावी कसे लग्न असतात ती. मगाशी बुवानी सांगितलं लग्नातलो, म्हणजे मी पोरगी बघू गेलोय. जन्या उभा मंडपात, पोरी दुरून होती पात, म्हणजे मी संडासात. काय रे?
अरे बसलास कुठे आणि काय त्या संडासाचा घेऊन बसलास? नामस्मरण कर ना. अरे असा शाळेत विचारला नाही मला, संदीप भारत माता खायच्या खंडात हा. याचा मित्र एक तो भारत, आणि शाळेमध्ये इन्स्पेक्शन होता. त्या साहेबांका घाबरून तो गेलो, लपलो संडासात आणि एका विचारला नाही, संदीप भारत माता खया, भारत म्हणता खायच्या खंडात हा. ह्यो हुशार, ह्यो म्हणता गुरुजी, तो म्हणता संडासात लपलो हा. म्हणून बंधूंनो बघा, लग्नाची एक लग्नाची खास सांगतो. लग्न आज आपण या ठिकाणी जमलेला माझा कोकणी वर्ग आहे. आज काय लग्नाची मजाच वेगळी असते हो. पण आता जवळजवळ 40-45 वर्षाचे पोरगे झालेले आहेत, पोरगीच काही मिळत नाही. जवळजवळ रेंज जायतली रेंज. मेला आपण हो, मेला म्हणे. 45 वर्ष झाली होय दिले, रेंज पोरगीच मिळत नाही. कारण का पोरगी का मिळत नाही? भारत देशामध्ये 40-50 वर्षापूर्वी सोनोग्राफी CT scan machine आल्या आणि आपण धबाधब चेक केल्या, सोनोग्राफी CT scan केल्या आणि आपण त्रिभुवन हत्या करून टाकली. आपण त्रिभुवन हत्या केली. मुलगी नको, वंशाला दिवा पाहिजे. आता घ्या वंशाला दिवा, पण पंतेचा काय बुवा? ते वंशाचा दिवा पंती काय आणणार? म्हणून ह्याच्या पुढे हात जोडून विनंती आहे, स्त्रीभ्रूण हत्या थांबवा. एक मुलगी शिकली प्रगती झाली, एक मुलगी शिकली प्रगती झाली. एक मुलगी शिकते तर दोन घरांना प्रकाश देते, एक मुलगी शिकली तर दोन घरांना प्रकाश देते. पण ज्यावेळी मुलगी शिकते तेव्हा आमचे पोरगे नापास होतात, ती शाळेत जाते तेव्हा हे बघित राहतात. म्हणून मुलगी असावी घरामध्ये मित्र हो, मुलगी असावी. मेल्याच्या नंतर कोण नाही, पोरगो काय नाही, पोरगो लगेच म्हणतो लो बाबाचा ते बँक बॅलन्स किती आता बघूया, लगेच पासबुक आधी चेक करतो लो तो. पण पोरगी पोरगी 1 किलोमीटर वर इली की बोंबटाक सुरुवात आहे, बाबा की समजायचा बेबला इला. ही पोरीची ओळख आहे. म्हणून पोरगी हवी घरामध्ये. म्हणून ह्याच्या पुढे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, स्त्रीभ्रूण हत्या करू नका. आणि लग्न झाला ना मित्र हो, लग्न झाला की फॅमिली प्लॅनिंगमध्ये जाऊ नका. या कोणी फॅड आणला आणि काही समजत नाही. ए बाळानं फॅमिली प्लॅन 18 ते 22 तुमका हात जोडून लग्न जमला झाला फॅमिली प्लॅनिंग, पैसो व्याजाक लावायचो नाही, एका वर्षात पैसो उभो करायचो. फॅमिली प्लॅनिंग काय नाही, आम्ही 4-5 वर्षांनी बघू, संपलो काळ गेलो तो सर. मग मग डॉक्टरकडे फेरियो मारणार, डॉक्टर भाऊ बघा काहीतरी, हा 10-12 वर्ष झाली लग्नाक. मग डॉक्टर भाऊ म्हणतो लो नाही 5-6 लाख रुपये तरी खर्च होतो लो. भाऊ म्हणता लग्नाकच 5-6 लाख झालो आणि आता 5-6 लाख टपवार कितीच्या भावात गेला हो, 12च्या भावात पडला की नाही तर. लग्न झालं ना की लगेच येळ नाही. अहो लग्न लग्न काय घेऊन बसलात मित्र हो? अरे लग्न होणार, मुलंही होणार, त्याका काय फॉर्म भरतो लागत नाही, प्रत्येकाच्या मेहनतीवर अवलंबून आहे.
मग म्हणून होतं, लग्न बघा कसे लागतात गावी. आटी गोटीची गाठी, आटी गोटीची गाठी, आटी गोटीची गाठी. मग एक म्हणता दुसरी, मध्ये काय हळदीची वाटी, मध्ये काय हळदीची वाटी, मध्ये काय हळदीची वाटी. मग तिसरी म्हणता, बायो हळद लाव गो थोडी, बायो हळद लाव गो थोडी. मग इकडनं पुजारी म्हणतली, दादा तू म्हणशी वहिनी, दादा तू म्हणशी वहिनी, दादा तू म्हणशी वहिनी. मग नवरो असो तसा जुनावलेलो, त्याका व्हायनार घेऊन जातो आणि हळद लावतात. व्हायनार घेऊन जातात आणि हळद लावतात. तसं एक जण म्हणता, जुनवड जुनवड गे सये, जुनवड जुनवड गे सये, जुनवड जुनवड गे सये. मग पेडणेकर विचारता, तुका कसं कळलो गे बये, तुका कसं कळलो गे बये, तुका कसं कळलो गे बये? मग ती सांगता, हळद लावताना हात लागलो, हळद लावताना हात लागलो. गाला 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 गाला, कारण ह्या गुळगुळीत आहे ना सगळा. मग नवरो पहिलं बघा, ट्रकान बाहेर गावी जायचो, ट्रकातना बाहेर गेले की आमचे संदीप बुवा त्या ट्रकाच्या टपावरती कच्ची लावून बसायचे, कच्ची कच्ची बँजो पार्टीची, बाकी नाही कसल्या बँजो पार्टीची. नवरो बाहेर जायचो, नवरो बाहेर जायचो. म्हणून बहिणीनो, तुमचा लग्न जमला ना तर तुमचा भाऊ रडणार नाही, तुमची आई रडणार नाही, तुमची बहीण रडणार नाही, पण तुमचं लग्न लागून जेव्हा तुम्ही जाणार तेव्हा तुमच्या घराच्या खळ्याच्या मांडवाला धरून फक्त तुमचा बाप रडणार. हा एक बाप असतो. ही बापाची माया आहे. म्हणून मुलगी असावी घरामध्ये. काय पोरगी हालीचे काय करतात, बापसाचा मूड बघतात आणि घरात एंट्री मारतात. बापूस भडकलेलो असलो ना तो असो त्या दारा काढणार, तो घरात जातो लावशीकडे. पण पोरगी नाही, बाप किती भडकून दे, पोरगी गिरसवत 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 पप्पापर्यंत पोहोचणार ती. पप्पानू पाणी देऊ का, पप्पानू चहा देऊ का? ही मुलीचं प्रेम आहे, ही मुली आहे. म्हणजे मुलीनू, तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे, फक्त आई वडिलांना कन्यादान करायला फक्त देवा, बाकीचं आम्ही बघताव काय तर. कन्यादान करायला द्या, कन्यादान करायला द्या फक्त, कारण सगळ्या दानामध्ये कन्यादान हे दान श्रेष्ठ आहे. मग नवरा दुसऱ्या गावात गेलो, दुसऱ्या गावात गेल्यावर नवरी होती पोंजी, बघायची जिलेबी नी मागायचे लाडू अशी. तर तिच्या मैत्रिणी चालूच केला नी, साधलंच गे एक डोळशे, साधलंच गे एक डोळशे. नवरा आमच्या गावातला होतो, त्याका आम्ही गॉगलच लावून घेऊन गेला होता. मग आम्ही काय कमी आहो? आम्ही पण चालू केलं, आमच्यांचे दोन नवरे गेले, आमच्यांचे दोन नवरे गेले, आमच्यांचे दोन नवरे गेले.
मग नवरो मांडवात जाता. ज्यांचा ज्यांचा कोणाचा जमला नाही, तुमचा जमतला. आणि आता कोणाचा जमला, तुम्ही फक्त, मी आता मंगलाष्टक म्हणतोय, 5 मिनिटं फक्त तुम्ही असा विचार करा की मीच पाटावर उभो आहे, मार घेऊ मंगलाष्टक म्हणतोय. या गोदांड्यावर ना बोलतो नवरा कुणाचा येतो, या गोदांड्यावर ना बोलतो नवरा कुणाचा येतो. अंबा अष्टभुजा त्रिलोक जननी देवी कुलस्वामिनी आली लग्न घरा निवास करण्या आव्हान कोणिया आता ती चौभी मुठीत मिटल्या घेऊन अक्षता माते हो वरदायनी वधूवरा सूर्या सदा मंगलम शुभमंगल शुभमंगल शुभमंगल. असं लग्न लागतं. आये बा, अय्यर घेऊन ये, अय्यर घेऊन ये. अय्यराक सुरुवात झालेली आहे. माझ्या दिलाचा राजा मनीष कदम यांच्याकडून 51 रुपये पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बाबू, ये बाबू, तुझा हात लय लकी आहे, लांब जाऊ नको. असो, असं लग्न लागतं नाही बघा. अनिल कदम, अनिल कदम यांच्याकडनं 51 रुपयाचा अहेर आलेला आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नाही, एक मजा म्हणून. मग बघा, आली बघा लग्न. लग्न लागतं पहिलं बघा, पहिले घरातली माणसं स्वयंपाक बनवायची आणि बाहेरची माणसं नाचायला यायची. आता उलटा झालाय काळ, बाहेरची माणसं स्वयंपाक बनवतात आणि घरातली लोक नाचतात. पहिले बघा, वाढणारे जेवणारे एका जागेवर बसलेले असायचे आणि वाढणारे मधना पंक्तीतना भात घ्या, भाजी घ्या, भात घ्या, भाजी घ्या फिरत असायचे. पण आता तसे नाही, आता वाढणारे एका जागेवर असतात आणि खाणारो भिकारासारख्या फिरत असतात. त्याका बुफे टाईप म्हणतो. थंय ताट, थंय मीठ, थंय कोशिंबीर, थंय काकडी, गोल फिरायचा आणि इकडे येऊन डाळ घ्यायची. मग एका बुफे टाईप म्हणतात. मग गावी नाही, गावी लग्न लागला की पंगत बसणार आणि आमच्या संदीप बुवांसारखे असतात ते मग श्लोक म्हणतले. संदीप बुवा जेवता तरी पण श्लोक म्हणणार. प्रारंभी विनती करू गणपती विद्या दया सागरा, सख्याना थोडं भात भात अरे पुढ्यातलो खा. चिंताक लगे शत्रू अवघे देशांतरी पाठवी. थोडी डाळ डाळ वरची वरची ढवळून वाढतो तो सकोना ढवळूनच वाढतलो ते का. हे बघ गावीच मजा असते हो, ही गावी मजा आहे. आणि ह्या ठिकाणी बरेचसे गाववाले आहेत ना बुवांचे, तुमका सगळ्यांका नमस्कार करते, इज्जत राखला त्याची, पण जाताना पैसे दे.
पैसे दे जाताना, नाही दिला माका फोन करा, सगळ्यांचे पैसे देणार. आणि तुम्ही बहुतेक नाडणवाले जात ना, तुमका सगळ्यांका हात जोडून विनंती आहे. या ठिकाणी कोकणातील सगळे, बाळा तुला पण लहान लहान लेकरं आहेत ना, मुंबई गोवा हायवे भुंडका झालाय, मुंबई गोवा हायवे भुंडका झालेला आहे. त्या हायवेवरची 100 वर्ष 150 वर्षापूर्वीची झाडं तोडली गेलेली आहेत, हायवे मोकळा झालेला आहे. तेव्हा प्रत्येकाने एक झाड लावा. आज जर तुम्ही एक झाड लावलं बाळा, आज एक झाड लावलं ना, तर त्या 25 वर्षाने त्या झाडाचं फुल तुला मिळणार, त्या झाडाचं फळ मिळणार, त्या झाडाची सावली मिळणार. टाळीयो नंतर मारा, जोक अजून बाकी आहे. त्या झाडाची सावली तुम्हाला मिळणार, फुलं तुम्हाला मिळणार, फळं मिळणार. आणि त्या झाडाखाली तुम्ही मोटरसायकल हक्काने लावू शकता, हक्काने उभी करू शकता मोटरसायकल सावलीला. जर झाड नाही लावलात तर तुम्हाला मोटरसायकल भर उन्हात उभी करावी लागेल. आणि उन्हात मोटरसायकल उभी केलात तर मागची सीट तापतली, आणि सीट तापली मागे आयटम बसणार नाही. ती म्हणणार शिवायशी तापली, शिवायशी तापली, शिवायशी तापली. या बसलेल्या 18 ते 22च्या पट्ट्यांना सर्वांना तुम्हाला व्हॅलेंटाईन डेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ज्यांचे कोणाचे नाही तुमका हनुमान जयंतीच्या. लय मोठा फॅडका व्हॅलेंटाईन डे 8 दिवस हप्तो असता. Rose day, tie day, gulab day, hug day, आणि शेवटला म्हणतो व्हॅलेंटाईन डे, प्रेमाचा दिवस. त्या दिवशी असं झालं आमच्या दिव्यात, एक पोर पुढे चालला होता, एक पोर पुढे चालला, त्याच्या पण एक पोरगं चाललो होतो. त्या पोर म्हणता, "ए बाबा, आज म्हणता व्हॅलेंटाईन डे हा, आज म्हणता तू माझ्या पाटणा फिरवू नको, आज म्हणता तुझ्या पाठी म्हणता माझी हौस हा, आज म्हणता माझ्या पाटणा फिरवू नको, तुझ्या पाठी म्हणता माझी हौस हा." पोर पण लय पोचलेलो. तो म्हणता, "गो पोरा, तिची म्हणता काळजी सोड, तुझ्या हौशा पाठी म्हणता माझो बापूस हा." वा, काय तुका हसवताय आता? पण पहिले गाणी बघा, गाणी पहिले गाणीच वेगळे होते. रुणझुण वाजंत्री वाजती मोरे कैवारती नाचती, कैवारती नाचती. रुणझुण वाजंत्री वाजती मोरे कैवारती नाचती, कैवारती नाचती. नवरा आला देवळापाशी, नवरा आला देवळापाशी, नवऱ्या नवरी कशी देशी, नवऱ्या नवरी कशी देशी. मान देवाची देईन नवरी जिंकून नेईन, जिंकून नेईन. मान देवाची देईन नवरी जिंकून नेईन, जिंकून नेईन. काय गाणी होती. माझ्या लग्नाच्या वेळी त्या साऊंडवाल्याने गाणं लावलं होतं. दाटून कंठ येतो दाटून त्या माझ्या माघाराच्या पाठी 5-50 करवली होती, सगळे रडूक लागले हो. त्या गाणं पुन्हा त्यांनी साऊंडवाल्याने स्लो केलं नाही. दाटून कंठ. आमचे परममित्र अमित तानावडे बुवा यांच्याकडून माझ्यासाठी 201 रुपये पारितोषिक आलेलं आहे आणि आमचे संदीप पुजारी बुवा यांच्यासाठी 200 रुपये पारितोषिक आलेले आहे. कैलासवासी योगेश पेडणेकर यांच्या स्मरणार्थ, योगेश पेडणेकर यांच्या हे 101 रुपये पारितोषिक आले. धन्यवाद, धन्यवाद. तर माझ्यावर गाणं लागलं होतं, दाटून कंठ येतो. तिच्या पाठीमागे जे 5-50 करवले होते ना, सगळे रडूक लागले हो. त्या गाणं पुन्हा स्लो झाला, दाटून कंठ येतो. अख्खो मांडव रडूक लागलो. त्या पुन्हा गाणं त्याने स्लो केला आणि दाटून कंठ येतो. माझ्यान राहवला नाही, मी रडूक लागलोय. हा. छत्रपती शिवाजी महाराज बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने आणि थोर संतांच्या पदस्पर्शाने या भूमीचा कण ना कण पवित्र झालेला आहे. त्या राज्यातली माणसं आहोत आपण. म्हणून म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले तेव्हा हा वाटेवरचा दगड पण जय बोलला होता. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले तेव्हा झाडावरची पानं पण हसू लागली होती. म्हणून म्हणतोय, ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करून प्रारंभे. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूचे गातो गुणगान, जी, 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 शिवप्रभू. आदि नमन साधू संतांना. आदि नमन साधू संतांना, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, रामदासाला, रामदासाला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरुचरणाला जी, जी, जी. नमन माझे नामनंदना. नमन माझे नामनंदना, नमन माझे नामनंदना, गुरु माऊलीला, सुभद्रा मातेला, सुवर्ण मातेला.
पांडुरंगाला, पांडुरंगाला. सांगली जिल्हा वाळवे तालुक्याला, मुक्कामी मालेवाडीला, शाहिराने साज चढविला, पूर्ण चढून शाहीर साजाला, शाहीर देशमुख गातो पवाड्याला जी, जी, जी गातो पवाड्याला जी. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. एकदा असं झालं, हिंदू मुसलमानाची दंगल चालली होती, हिंदू मुसलमानाची दंगल चालली होती आणि अरसपणी बघतच राहावी असे एक सुंदरशी युवती राहत होती. आणि त्याच मावल्यामध्ये काय पाच नामवंत मुसलमान गुंड होते. त्या गुंडाने विचार केला की या हिंदू मुसलमान दंगलीचा फायदा घ्यायचा आणि त्या मुसलमान युवतीची इज्जत लुटायची. हा म्हणताना रात्री 12, 12:30 वाजताना ते मुसलमान गुंड त्या मुसलमान युवतीच्या घराकडे सरकू लागले. आतली मुलगी बावरली, घाबरली, शारली. बाहेर डोकावून पाहिलं तर दरवाजामध्ये पाच नामवंत गुंड उभे होते. तिने विचार केला, अरे जर ह्यांच्या तडाख्यामध्ये सापडले तर माझ्या इज्जतीची लतकर तोडल्याशिवाय राहणार नाही वा. तेव्हा ती मुलगी आपल्या घराच्या मागच्या दरवाजातून पळत सुटली. पळता पळता बोळात गेली, बोळाच्या पलीकडे गेली. तेव्हा तिला एका घराच्या दरवाजाच्या फटीतून उजेड त्याला दिसला आणि तिने दार ठोकावलं. दार ठोकावल्याबरोबर हिंदू तरणाबाण, तिच्या उमेदीचा हिंदू तरणाबाण युवक हातामध्ये दांडा घेऊन बाहेर आला. त्याने विचारलं, ताई तुला काय पाहिजे? ताई तुला काय पाहिजे? ती मुसलमान ती बोलली, दादा मला एक रात्र या ठिकाणी सारा पाहिजे. अरे दंगल चालली हिंदू मुसलमानांची, तू मुसलमान मी हिंदू, ते गुंड येणार नाही, तुझी अब्रू लुटणार नाही मी खबरदारी घेतो. आणि ती मुसलमान युवती हिंदू युवकाच्या घरामध्ये झोपी गेली. बंधू, रात्र वाढत चालली होती, रात्र वाढत चालली होती. हिंदू युवकाच्या मनामध्ये विचार थया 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 नाचत होती. अरे दंगल चालली हिंदू मुसलमानांची, ती मुसलमान मी हिंदू, मग कुठल्या भरोशावरती माझ्या घरामध्ये झोपी गेली आहे? अरे माझ्या मनामध्ये आलं तर मी तिची इज्जत लुटू शकतो, माझ्या तडाख्यामधून तिला सोडवणार कोण नाही, मग कुठल्या भरोशावरती माझ्या घरामध्ये झोपी गेली आहे? सकाळ झाली, सकाळ झाली आणि ती मुसलमान युवती जायला निघाली. जाताना तिने आभार मानले, जाताना आभार मानले. तेव्हा हिंदू युवक बोलला, ताई आभार जरूर मान, आभार जरूर मान, फक्त मला एकच गोष्टीचा उलगडा कर. अरे दंगल चालली हिंदू मुसलमानांची, ती मुसलमान, तू मुसलमान, मी हिंदू, मग तू माझ्या घराचा सहारा का घेतलास? अरे माझ्या मनामध्ये आलं असता मी तुझी इज्जत लुटू शकत होतो, माझ्या तडाख्यामधून तुला सोडवणारा कोण होता, मग तू का माझ्या घराचा सहारा घेतलास? तेव्हा तो हिंदू युवक मुसलमान युवती बोलली, दादा काही गुंड माझ्या मागे लागले आणि पळत पळत मी बोळात आले, बोळाच्या पलीकडे आले, तेव्हा तुझ्या मला घराच्या दरवाजाच्या फटीतून उजेड येताना दिसला. मी दार ठोकावच्या अगोदर डोकावून पाहिलं, तेव्हा तुझ्या घराच्या भिंतीवरती मला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो दिसला. त्याच्यानंतर मग मी दार ठोकावलं. धन्यवाद. या ठिकाणी आमदार रमेशभाई कोरगावकर आले, धन्यवाद. त्यांच्या एकदा जोरदार टाळ्याने स्वागत करा. धन्यवाद.
नाव काय? सुर्वे. धन्यवाद, यांच्याकडनं 101 रुपये पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद. ओमकार सुयश बुवा कारणे यांच्याकडून 101 रुपये पारितोषिकाला धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी आमच्या शिवसेनेचे वाघ बसले आहेत आमच्या बाजूला, शिवसेनेचे ते आणि खास आमचे उद्धव साहेबांचे खंदे समर्थक आहेत, म्हणून एक गाणं म्हणतोय. तुम्ही आलात म्हणून या ठिकाणी तुमचे धन्यवाद. आम्ही दोघे देवगडचे आहोत, पण बघा देवान काय केलं ना आता, माका किती देवान भरभरून दिला ना, ह्याच्यावरती बघा काय केलं देवान. पण हा की नाही, पण जोडी कशी भरभरून ठेवला नाही की नाही, एका म्हणजे विंचरताना वेळ मिळत नाही. आणि ह्याका मी सलूनमध्ये गेलोय तर इरडभर त्याचे कापून होणार नाही, आणि ह्यो गेलो तर दिवस पुरत नाही, कारण ह्याचे शोधून कापूचे लागतात ना. या ठिकाणी गाणं घेऊया. साहेब आलेत आमचे, साहेबांवरती थोड्या दोन तीन ह्याच्यात. कडक विषय ओळख ह्यांची, घरुड भराडी झडप त्यांची, कर्तव्याशी एकनिष्ठ. बघा कोरगावकर साहेब कर्तव्याशी एकनिष्ठ आहेत. कर्तव्याशी एकनिष्ठ, सदा कर्तव्याशी एकनिष्ठ, कुणी नादाला लागायचं नसतं साहेब, साहेब जबरदस्त, कुणी नादाला लागायचं नसतं कोरगावकर साहेब जबरदस्त. कडक विषय ओळख त्यांची, घरुड भराडी झडप त्यांची, कर्तव्याशी एकनिष्ठ, सदा कर्तव्याशी एकनिष्ठ, कुणी नादाला लागायचं नसतं. जनतेचं हित त्यालाच कळतं, लढण्याचं बळ त्यांनाच मिळतं. हो, जनतेचं हित ज्यांनी पाहिलं त्यांनाच लढण्याचं बळ असतं, म्हणून म्हणतोय. जनतेचं हित त्यालाच कळतं, लढण्याचं बळ त्यालाच मिळतं. दिलदार मनाचा दमदार राजा, हो दिलदार मनाचा दमदार राजा, समाजासाठी कष्ट करतो, माझ्यासाठी कसते. कुणी नादाला लागायचा नसतं, कोरगावकर साहेब जबरदस्त. कुणी नादाला लागायचा नसतं. पण एक.